आर्थिक परिस्थिती ही त्याची पूर्णपणे ढासळली असल्या कारणाने शासनाने सहकार्य करावे एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय.
स्पॉटला झाले आले.
काय म्हणले ते?
करू म्हणलेत पुन्हा झाल्यावर, आधी दिल्यावर तर नाही.
यांना म्हणले असं मॅडम, पण लोक बघायला आले, ते म्हणले तुमच्या तुम्हीच पण चाळीस जावा काळजी ट्रॅक्टर.
मग कसं ही ट्रॅक्टर इकडे आणले रोडला आता हे?
रोडला ते काय ते टायर फुटली म्हणून आणलं होतं इकडे त्यानं.
दिलेलं नाही, आम्ही देणार आहोत तक्रार. तुम्ही पहिल्यांदा तुमच्याकडे आता तुमच्या माध्यमातून तर जनतेला कळेल की काय भावना जनतेची काय आहे.
तुम्ही तक्रार का दिली नाही पोलीस स्टेशनला?
आम्ही देणार आहोत.
देते ते?
MSEB विरोधात देऊ शकतो.
पण त्यांनी काय पुन्हा परत आम्हाला काय कॉन्टॅक्ट केलेला नाही.
कधी केला तुम्ही आमदारला फोन?
तिथं पॉईंट वनच.
आज केलता का?
हा, आजच आजच.
बऱ्याच वेळेस आम्ही बोललो, परत करू होय असं तक्रार केली तरी म्हणतात करू परत, असं करीतच नाहीत. पुन्हा सीझनमध्ये तर म्हणतात पुन्हा वाहनं जात नाहीत, काय नाही.
ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या शेतात आलोय मी आता. इकडे दाखवूया बघा, इथं कडब्याच्या पेंड्या आहेत खाली. इथं ज्वारी भरडण्यासाठी ट्रॅक्टर आलं होतं. हे बघा, हे पोल. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतो, शेतामध्ये काय घडतंय, ग्रामीण भागात काय घडतंय, शेतकऱ्याचे कसे हाल होतात, हे मी विषय सतत दाखवतोय. आता मी जहागीर वडगाव या गावामध्ये आहे, या शिवारात आहे मी आता. कळंब तालुक्यातलं हे गाव आहे, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हे गाव येते. आणि इथं आता LT line असते तार लाईटची, ती तार या ट्रॅक्टरला टच झालं आणि ट्रॅक्टरचे 3 टायर फुटलेत. जवळ या कॅमेरा, हे बघा इथं, हे बघा, हे समोरचं टायर आहे. लाईटचं विद्युत तार इथं ट्रॅक्टरला टच झाली आणि सुदैवानं ट्रॅक्टर जे चालवत होते चालक, 3 टायर फुटलेत. मी दाखवणार आहे पलीकडे जाऊन सुद्धा, काही नागरिक आहे तिथं, नागरिकांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. हेच ते ड्रायव्हर होते ट्रॅक्टर चालवणारे. नेमकं काय घटना घडली आणि काय नाही आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधूया. काही नागरिक आहेत, नागरिक पण सविस्तर माहिती सांगतील. आता काय नाव काय तुमचं?
संजय श्रीमंत मुंडे.
गाव?
वडगाव.
बरं, आता हे जे ट्रॅक्टर आहे चालवायला तुम्हीच होते का?
हा, हो हो हो.
बरं, कुठे घेऊन गेले ट्रॅक्टर?
हे ट्रॅक्टर शेतकऱ्याच्या खळेवर भरडाय गेलतो. भरडाय गेलो की तार आहे, तुम्हाला दाखवतो तार. आता ती काय ती तार दाखवतो, अशी टप्पल लागते तार म्हणल्यावर काय मेन आर्टिंग आहे,
म्हणजे मेन टायर आहे.
हा, मेन डीपीची लाईन आहे. असा पोल काढलेला आहे त्याच्यावर.
कुठे लागले याला इथं?
हा, ट्रॅक्टरला इथे टप्पल लागले.
याला कुठं लागलं ट्रॅक्टरला?
टप्पल लागलं की हे टायर तार लागल्यावर काय विशेष नाही क्लोज.
टायर कसं काय फुटले पण? तुम्हाला हाताला कुठं लागले काय?
हाताला इथं सगळं हात माझा अपंग झाले, हात मोडलाय, सगळं झालंय माझ्याकडून.
बघा, ड्रायव्हरची प्रतिक्रिया दाखवली, ट्रॅक्टर चालवत होते, टायर फुटले 3 टायर ट्रॅक्टरचे, मी दाखवतोय. हे बघा, हे पण टायर फुटलेले आहे बघा, जवळून घ्या कॅमेरा थोडा. हे बघा इथं हे खाली ट्रॅक्टरचं टायर आहे. ह्या टायरला करंट लागलं. LT line आहे, 3 फेसची लाईन आहे आणि त्या लाईनचं इथं चालू होतं, करंट लागलं आणि त्या टायर फुटलेत गाडीचे, ह्या ट्रॅक्टरचे. इकडचं पण दाखवा. हे बघा इथं हे पण टायर बघा, हे बघा इकडे जवळून दाखवा. हे बघा बघा हे असे हाल झालेत ट्रॅक्टरचे. हे बघा हे पुढचं पण झालंय का? ह्याचं नाही, हे नाही, एकच टायर झाले फक्त, 3 टायर. बघा काय परिस्थिती आहे नेमकं ट्रॅक्टरची मी तुम्हाला दाखवतो. आता हे शेतकरी जे आहेत हे वडगाव जहागीर, जहागीर वडगाव, वडगाव जहागीर आहे, वडगाव जहागीर या गावचे आहेत.
वडगाव जहागीर.
काय नेमकं झालंय हो इथं, काय विषय काय झालाय?
मी आबासाहेब गोरोबा नवले, वडगाव सध्या रब्बी हंगामाचा सीझन असल्याकारणाने वडगाव हे छोटंसं गाव असल्याकारणाने मशीनचे शॉर्टेज आहे. तरी संजय श्रीमंत मुंडे हा होतकरू तरुण असून त्यांनी प्रत्येकाच्या शेतामध्ये स्वतः भरडण्यासाठी बर्डन करतो आणि शेतकऱ्याला सहकार्य म्हणून तो जेवढे त्याचे कणसं आहेत ते टाकतो आणि शेतकऱ्याकडे मजूर कमी असल्याकारणाने त्यांना सहकार्याची भावना असल्याने संजयला कंटिन्यू भरडण्याचं काम आहे. त्याच पद्धतीने तो दररोज 70 ते 80 कट्टा भरडत आहे आणि भाऊसाहेब जेवे यांच्या शेतामध्ये भरडण्यासाठी तो 4:30 4:45च्या आसपास गेला असताना LT लाईनची जी तार आहे वडगाव जागीरमध्ये राजकारणाचा आणि जो ढिसाळ कारभार आहे आणि सर्वसामान्याला होणारा त्रास, वडगाव जागीरमध्ये शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत, LT line हे कमीत कमी 4.5 ते 5 फुटापर्यंत ही तार खाली आलेली आहे आणि सर्वसाधारण माणसाला बैलगाडीचा हेल घेऊन जाताना सुद्धा ह्या तारा स्पर्श करतात. अशाच पद्धतीने आज संजय मुंडेचा जीव हा खरंच गावकऱ्यांच्या आणि त्याच्या आईवडिलाच्या पुण्याईने वाचला असं मी म्हणेन. कारण संजय हा ट्रॅक्टर कणसाकडे बरडायला जात असताना LT लाईनची तार ही त्याच्या टपाला लागली आणि टपाला लागल्या कारणाने त्याच्या पायामध्ये लबरी बूट होता आणि त्याने गेअर टाकण्यासाठी लोखंडी पट्टीला टच करताच LT लाईनने 440चं व्होल्टेज असल्याकारणाने LT लाईनने त्याला काही सेकंदामध्येच साईडला काळ्या वावरामध्ये फेकून दिलं आणि छबुबाई मोरे या स्त्रीचा पण जीव वाचला, ती साईडलाही गेला आणि या छबुबाई मोरे ह्या गावातच आहेत आणि त्या भेदरल्या कारणाने असल्याने ती स्त्री माऊली झोपलेली आहे आणि तेवढ्या स्थितीमध्ये संजयने बाजूला होऊन कडब्याची पेंडी का एका दुसऱ्या तरुणाने आणि संजयने कडब्याच्या पेंडीने ती तार बाजूला सारली आणि ट्रॅक्टर साईडला घेतला आणि या होतकरू तरुणाच्या ट्रॅक्टरचे तिन्ही टायर पूर्णपणे डॅमेज झाले आहेत.
छबुबाई मोरे कुठे आहेत ते? बोलतील का?
तरी माझी महाराष्ट्र शासनाला आणि MSCBला एक विनंती आहे की त्या ह्या होतकरू तरुणांना गरीब परिस्थिती आहे आणि त्याचा भाऊ हा त्याच्या भावाचं हे मेंदूचे 3 ऑपरेशन झाले असल्याकारणाने तो भाऊ घरात पडूनच आहे आणि घरची आर्थिक परिस्थिती ही त्याची पूर्णपणे ढासळली असल्याकारणाने शासनाने सहकार्य करावे एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. एवढ्या बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
बघा बोलताना सुद्धा अतिशय भावनिक झालेले आहेत. वाईट परिस्थिती असते हो शेतकऱ्याची. काय सांगाल, काय तुम्ही होते का इथं मामा? तुम्ही होते का?
होतो की.
काय नाव तुमचं?
मुंडे उदयसिंह विजयसिंह.
बरं, तुम्ही कुठले?
मी वडगावचाच आहे. मी पण.
बरं, काय परिस्थिती झालेली आहे नेमकं?
काय तीच सांगते त्याची आलं ट्रॅक्टर नेताना रिवर्स घेताना आम्ही पहिले पण दिली ते चर्चा लाईन मिळल्या ते असं जोडा म्हणून नुसतं ऐकतो हो हो म्हणते.
मग इथं लाईनमॅन वगैरे कोणी आलते का?
पुन्हा आले सगळे झाले स्पॉटला झाले आले.
काय म्हणले ते?
करू म्हणलेत पुन्हा झाल्यावर. आधी दिल्यावर तर नाहीच म्हणले कुणीच की असं.
काय म्हणले?
तुमच्या तुम्ही तुमच्या तुम्ही दक्षता घेत जावा, तुमच्या तुम्हीच व्यवस्थित बघून चालवी जावा ट्रॅक्टर.
इकडे उजाड सोडा थोडा.
त्या जे मॅडम दत्ता पाटील वडगाव जहागीर ग्रामस्थ आहे.
तुमचं काय नाव आहे? काय म्हणले ते?
ते यांना म्हणले असं मॅडम पण लोक बघायला आले, ते म्हणले तुमच्या तुम्हीच पण चालवी जावा काळजी ट्रॅक्टर तारा खाली आहे त्या.
बघा, तिथं लाईनमॅन सुद्धा आले होते असं सांगतात नागरिक.
हो, 6-6 जण टीम आली.
तुमच्या समोर होते का?
हां.
लाईनमॅन समोर होते? मामा तुम्ही होते का तिथं? काय झालंय सांगा बरं, कशी काय परिस्थिती? इकडे अलीकडे उजाडात काय परिस्थिती आहे नेमकं, काय झालेलं आहे?
काय नाही, बरडाय पोरगा चालला होता. बरडाय चालला असताना ते टपाला तारा लागल्या आणि करंट उतारला आणि त्याला बाहेर फेकून टाकलं.
तुमचं गाव कोणतं आहे?
वडगाव.
काय नाव आहे?
तानाजी शंकर मुंडे.
बरं, मग कसं ही ट्रॅक्टर इकडे आणले रोडला आता ही?
रोडला ते काय ते टायर फुटली म्हणून आणलं होतं इकडे त्यानं, मिशन तिथंच सोडलेली आहे.
होय, ट्रॅक्टर कुणी आणलंय?
आम्ही आणलं ट्रॅक्टर आम्ही आणलं.
हां, तुमचं काय नाव आहे?
धनंजय बिभीषण शेटे.
बरं,
आम्ही तिथे शेजारी शेतात काम करत होतो, शेजारी शेतामध्ये काम करत होतो आम्ही, कडबाचे ट्रॅक्टर भरत होतो.
अलीकडे इकडं. हां हां.
आणि हे तेवढं ते एक 4:30 4:45च्या आसपास झालं असं. झालं असं की इतकं बेकार झाले की भविष्यात ते नशीब त्याचं इतकं त्याला म्हणजे ते नशीब वाचायचं होतं म्हणून वाचलाय तो, आता ते शक्यता नव्हती वाचण्याची. अशी घटना इतकी भयानक होती ही.
आता आपण जर गेलो त्या स्पॉटवर तर दिसते का सगळं?
आज लगेच हे हाय असं दिसतंय. आपण तिथं मशीनच्या जागेवर सोडलेले आहे, गाडी जाते, आपण जास्त बी जाऊ शकतो, जवळ आहे.
गाडी जाते का आमची तिथं? बरं,
हां, आणि ती एक तर त्याची हाईटच राहिली की ते एवढं 5-7 फुटच राहिले माणसापासून. आव इतका त्रास व्हायला आहे.
मग आता चालू आहे लाईट का बंद आहे ती जायला?
सध्या चालू आहे लाईट, मेन लाईन आहे. ह्याच्यावर कसलीच काय काळजी बी नाही, MSCB नाही ना कुणाचीच नाही, अगर दक्षता नाही, पूर्ण सगळं कल्लं आहे ती पोल. माणसं तिकडे जाऊन एखादं काय जीवितहानी होण्याची शक्यता आहेच, शक्यता म्हणजे नाकारता येत नाही, तिथं जीवनहानी होऊ शकते. कोणी आहो तुम्ही तर घेतला साहेब बघायला तर माणसाला तुम्ही खरंच आहे.
मग ट्रॅक्टर इकडे कशाला आणलंय मग रोडला?
ट्रॅक्टर आम्ही ह्यात सध्या सीझन चालू आहे, गरीब पोरगा आहे, एक सर्वसाधारण माणूस आहे ते. आणि विशेष म्हणजे त्याच्या सर्व उदरनिर्वाह त्याच्या जीवावर चालू आहे. त्याचा भाऊ आज काय हिशोब म्हणून आता आणलं एक 10 दिवस झालं त्याला 3-4 ऑपरेशन केलेत मी दिवशी.
बरं,
1 रुपया त्याला खायला सुद्धा दाना नाही. तर ट्रॅक्टर ते जर मिठी होती मला चालू करून द्या, उद्याच्याला माझं आज भरडण चालू होईल ह्या हिशोबावर आणलं.
बरं, ट्रॅक्टर इकडे कशासाठी आणले मग? हां हां.
पण ती इथलं ती गॅरेजवाले मेकॅनिकल म्हणले नाही हो याला 80-90 हजार रुपये खर्च येईल, लाख रुपयाला येईल, काही आमच्याकडे काय नीट होत नाही, तुम्ही तिकडं नवे आणा नाही तर काय बी करा म्हणले, तिकडं बाई तर नीट होत नाही म्हणले. मग ते इथं आम्ही लावलं परत. तेवढं तर आता टाईम झाला होता 9-10 या टायमाला कुठं पैसे गोळा करणार.
मग काय वाटतं बरं आता तुम्हाला हे नुकसान भरपाई शासनाने?
या शासनाने याची काळजी घ्यावी आणि ह्याला नुकसान भरपाई द्यावी बघा.
हे कळकळीची विनंती आहे साहेब.
MSCB वाले आलते की?
MSCB वाले काय येणार जाणार नुसतं बघून गेलेत. काय त्यांनी म्हणले, काय दक्षता दिली काय?
काही स्वतः MSCB आलते तेव्हा.
तुम्ही तक्रार दिली का कुठं?
तक्रार दिलेली नाही, आम्ही देणार आहोत तक्रार. तुम्ही पहिल्यांदा तुमच्याकडे आता तुमच्या माध्यमातून तर जनतेला कळेल की काय भावना जनतेची काय आहे तरी.
तुम्ही तक्रार का दिली नाही पोलीस स्टेशनला? कळवलं पाहिजे.
आम्ही देणार आहोत.
काय देते ते?
MSCBच्या विरोधात देऊ शकतो आम्ही.
काय म्हणले?
गावातल्या पोलीस पाटलाला कळवलेलं आहे. तर ती म्हणले की बाबा तक्रार द्यायची असली तर पोलीस स्टेशनला देऊ आपण. पण मी स्वतः होतो त्या ठिकाणी. मी समाधान शेट्टी.
तुमचं काय नाव आहे? बरं.
मी स्वतः त्या मॅडमला बोललो तर ती मॅडम म्हणल्या तुमची काळजी तुम्हाला घेता येत नाही का? तुम्ही म्हणलं मी बोललो त्यांनी की बाबा तुमच्या तारा आमच्या नड्डीला बी लागल्या तरी आम्हीच आमची काळजी घ्यायची का? म्हणलं तुम्ही वर उचलणार नाही का तारा? तर त्यांनी फोन कट केला.
प्रत्यक्षात भेट दिली का त्यांनी?
नाही नाही, फक्त लाईनमॅन पवार म्हणून आहेत तेवढे आले होते ना, ते त्यांचे जे कॉन्ट्रॅक्ट बेसिस.
पहिला ते इथं मॅनेजर ते काय ते आपलं लाईनमॅन गावचे जे आहेत आमच्या वडगाव जागेला कोण आहेत ते आले होते त्या ठिकाणी येऊन बघून गेलेत ते.
मॅडम नाहीत आले?
मॅडम नाहीत, नव्हत्याच बिलकुल नाहीत मॅडम.
नाही नाही, तर ह्याच्या आधी मी स्वतः दोन तीन वेळेस तक्रार दिलेली आहे. ह्याच्या आधी मी 2-3 वेळेस तक्रार दिलेली होती, पण फोनवर नुसतं इथं मुंडे म्हणून आहे लाईनमॅन एक, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आहे. मग ते त्याला तक्रार दिली असताना ते म्हणला मी तेव्हाच तुमचं बोललो आहे, पण MSCB दखल घेणार, मी काय करू, हे असा विषय झालेला आहे.
बघा, महावितरणचे अधिकारी कर्मचारी काय म्हणले?
मी ओमदादालाही बोललेलो आहे, ओमदादाने त्यांनी फोन केला, पण त्यांनी काय पुन्हा परत आम्हाला काय कॉन्टॅक्ट केलेला नाही.
कधी केला तुम्ही ओमदादाला फोन?
तिथं पॉईंट वनच केला.
आज केलता का?
हा, आजच आजच ओमदादाने केलता त्यांनी फोन, नुसतं त्यांनी बी बघू म्हणून सांगितलं, नुसतं त्यांनी बघतो आम्ही जातो म्हणले, आणि पुन्हा ते आले बी नाहीत, नाही काहीच नाही.
काय म्हणले मग ते? बघा, महावितरणचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ना, ते शेतकऱ्याच्या जीवाशी कसं खेळतात. शेतकऱ्याचं आता नुकसान झालेलं आहे, ट्रॅक्टरचे टायर फुटलेले आहेत आणि त्या शेतकऱ्याची परिस्थिती, त्यांच्या भावाचं मेंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. यांची परिस्थिती आता सध्या काय आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. नेमकं आता जिथं घटना घडली, ज्या ठिकाणी ते तारा जे आहेत हाताला लागतात असं म्हणतात ते, त्या स्पॉटला जाऊ आपण. नेमकं सत्य काय, दूध का दूध पाणी का पाणी, थेट जाऊया आणि शेतामध्ये जाऊन नेमकं इथं कुठं घटना घडली ही आपण आता थेट जाऊ, तिथं पाहूया नेमकं तारा खरंच हाताला लागतात का, ही घटना जी घडलेली आहे नेमकं कशी घडलेली आहे, जाऊया त्या ठिकाणी आपण.
हो साहेब, तिथं बघू आई तुम्हाला बघितलं स्पॉटला गेल्यावरच कळेल तुम्हाला काय आहे नेमकं.
हां.
इथं आता ट्रॅक्टर आम्ही आणलंय कशा पाहिजे, काहीतरी नीट होईल वाटलं हो. लय गरीब पोर आम्ही दोघं घालतो हो शेतातले कामं उरकून.
हां, तुम्ही कोण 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 गेलते तिकडं?
आम्ही शेतीच करतो आपण पण.
काय करता तुम्ही? किती आहे शेती?
शेती 2-2.5 3 एकर जमीन आहे आपल्याला. आपल्या शेजारी जमीन आहे जी एकरभर जमीन आहे, पण आपलं उदरनिर्वाह करायला जमिनीवर काय ट्रॅक्टरवर आपलं दापत.
हां, नाव काय म्हणलं तुमचं?
धनंजय बिभीषण शेती.
बरं बरं. किती आहे शेत तुम्हाला?
3 एकर.
होय. हे लाईनमॅनवाले तिथं आलते वाटते ना मग?
वाईटला का नाही मेनवाले आलते आलते वाटतं, तर मी त्या दिवस कामानिमित्त होतो काय मी त्यानंतर मी आलो होतो, असं झालं.
हां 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 हां.
आलते अशी बाबा म्हणजे कल्पना होती आपली.
ते त्याला राव लय झटका बसला राव गरीबाला.
हम्म.
ते त्याच्या पोटावर चालतंय हो उदरनिर्वाह त्याच्या ट्रॅक्टरवर.
भावाचं काय म्हणलं तुम्ही? भावाला काय झालं?
भावाचं त्याचं एक दोन महिन्याखाली आपलं ॲक्सिडेंट झाला आहे. हे ब्रिज आपल्या टोल घेऊन टू व्हीलरवर चालला होता, ते बिना घेऊन आलता. पैसे कोण तर डिझेलला देतो म्हणून गेलता.
अवघड आहे.
लय गरीब माणूस, एकर जमीन आहे आणि इथं आता असं घ्यायचं आहे आपलं खाली जायचं.
उजवीकडे घ्यायचं का डावीकडे?
हा, इकडे उजवीकडे जायचं पलीकडे.
सावकाश घ्या गाडी. हा, अपघाती पॉईंट आहे ते.
लय पॉईंट डेंजर आहे. त्याच्या आधी पण साहेब झाले की आपले.
इथं अपघात झालता नाही?
हा, लय महिना आहे मग आम्हाला साईडला काय.
ते दिवाळीच्या पिरियडमध्ये काहीतरी झालं वाटतं अपघात, बरोबर आहे का?
हो. इथे आहेत का अजून काय गावातले?
गाडी कुठून जाते?
गाडी तिथं फोर व्हीलर जाईल अशी ठिकाण नाही का ना.
इथं लावायला काय अडचण नाही?
इथं लावायला काय अडचण नाही.
गाडी.
उद्या इकडून.
बघा हे दृश्य
हाताला हाताला लागतं
आहे का नाही? हे खाली हळू साहेब हळू. हे लोक अशी पळाली लोक, हे टायर आहे लोक, टायर फुटलेले लोक, पाणी
पाणी खाली चिखल
टायर फुटलेले आहे ती त्या मोठ्या टायर पांढरा
गाडी ट्रॅक्टरचं पाणी टायर बदला आहे का ते?
राहते पाणी
जाळ लागला की पाणी बाहेर.
काय
मेन लाईन आहे हो साहेब, 11 क्यू लाईन आहे साहेब. तेव्हा ते पुढचा पोल जळ लागलेला,
जा ही का काळ काय
इथलं कडे वर
जळ लागलेला.
हो का तार
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, तिकडे जाऊ नका तुम्ही.
हा, इथले कळ वर दिले ते पोल 11 क्यूचा.
हाताला लागते तुमच्या.
आता असंच जातो मी.
हात नका, हात नका लावू, अलीकडे या,
नाही नाही असंच जातो.
इकडे या हो, बाजूला या.
अरे इकडं हो बाबा,
नाही
एक वर्ष झालेलं अजून देखील
एक वर्ष झालेलं नाही देखील
डीपी कुठं आहे ती पलीकडे?
ठीक आहे. डीपी पहिले कोल्डर आहे
ते खाली आहे लांब हो.
आणि 11 क्यू लाईन आहे मोठी, सप्लाय जाणार आहे.
हे शेतकरी का
बहुजय म्हणून आहे.
संध्याकाळी वयस्कर आहे ते.
वयस्कर आहे ते, बाया माणसं आहे ते.
एक तर बाया आहे तुम्हाला व्हिडिओ का काढला नाही, ते कोणीशी आणलं होतं व्हिडिओ काढणार
नाही फोटो काढले.
पुन्हा मग कळालं तर पोर आले ना तर का फोटो काढले आम्ही.
बघा, मी तुम्हाला मग दाखवलंय ट्रॅक्टरची ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या शेतात आलोय मी आता. इकडे दाखवूया बघा, इथं कडब्याच्या पेंड्या आहेत खाली. इथं ज्वारी भरडण्यासाठी ट्रॅक्टर आलं होतं. हे बघा, हे पोल, हा जो पोल आहे ना, हा पोल आडवा पडला आहे तिकडं. बघा कशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची, मी तुम्हाला दाखवतोय. जिथं घटना घडली तिथं जाऊ आपण पलीकडं. मात्र ही जी पोल आहे, हा पोल वाकल्यामुळं तारा खाली आल्यात. पलीकडे जाऊ, तिथं नेमकं जिथं कुठं घटना घडली आपण थेट तिथं जाऊ आणि स्पॉटचं नेमकं काय खरी घटना काय आणि कशी घटना घडली. आता आपल्याला ट्रॅक्टर रोडला होतं तिथं थोडा मला सुद्धा संशय आला की नेमकं काहीतरी दुसरंच प्रकरण झालं असेल. मात्र इथं आलो आहे मी आता जिथं घटना घडली, खरं रिअल परिस्थिती दाखवतो. मात्र लाईट अजूनसुद्धा चालू आहे.
ही जी लाईन आहे ना, याच्यामधून विद्युत प्रवाह अजून चालू आहे. आता आणखीन नेमकं हे जे विद्युत महावितरणचे जे लोक आहेत, कर्मचारी आहेत, अधिकारी असतील, ते या ठिकाणी भेट दिलेली नाही, कुठं लाईनमॅन आला असं म्हटले, पण नेमकं आता काय नेमकं आणि आणखीन काही अनुचित प्रकार घडण्यासाठी त्यांचं काय असं वाट पाहतात का काही पाहणं गरजेचं आहे. पण तिथं जाऊया आपण, नेमकं जिथं ट्रॅक्टर टायरं फुटलेत, घटना जिथं घडली तिथं जाऊया आपण. चला बरं, तिथं आता नेमकं कुठं घटना ज्या ठिकाणी घडली तिथंच जाऊया. ज्या ठिकाणी ट्रॅक्टरचे टायरं फुटलेत त्याच ठिकाणी मी आलो आहे. आता इथं खाली दाखवतो मी तुम्हाला. काय नाव तुमचं? शेतकरी तो आपण बोलूया नेमकं काय नाव?
प्रतापसिंह मुंडे.
बरं, काय इथं तारा लागलेल्या आहेत इथं खाली एवढ्या आल्यात आणि ही मशीन आहे, इथं ट्रॅक्टरचे टायर फुटलेले आहेत, हे म्हणजे 3 टायर फुटलेत.
फुटले.
महावितरणची काय जबाबदारी आहे का नाही?
जबाबदारी आहेच त्यांची. बऱ्याच ठिकाणी वडगावमध्ये असं लाईटीचा प्रॉब्लेम आहे सगळ्या बऱ्याच ठिकाणी. आपल्या चुलत भावाच्या शेतात बी अशीच लाईन पूर्ण खाली आहे, पोल कंडलेले आहेत, सगळी लाईन खालीच आहे अशी, ती मेन लाईनच. लाईन मिल बऱ्याच वेळेस आम्ही बोललो, परत करू होय असं तक्रार केली तरी म्हणतात करू परत, असं करीतच नाहीत. पुन्हा सीझनमध्ये तर म्हणतात पुन्हा वाहनं जात नाहीत, काय नाही, उन्हाळ्यात करून परत तर येत बी नाहीत करण्यासाठी, काहीच नाही.
आता एवढी मोठी घटना घडली तरी पण कोणी आलं नाही तर?
नाही आलेलं.
बघा किती धक्कादायक घटना आहे आणि खरी परिस्थिती काय, मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय घडतंय आणि कशी परिस्थिती आहे, शेतकऱ्यावर काय हाल आहेत. अतिशय गरीब परिस्थितीमधला हा ट्रॅक्टरचा मालक, त्यांच्या भावाच्या मेंदूचं ऑपरेशन झालेलं आहे असं त्यांनी सांगितलं आपल्याला. काही ग्रामस्थांना तर बोलताना अक्षरशः त्यांच्या डोळ्याला पाणी आलं होतं. किती परिस्थिती वाईट आहे शेतकऱ्याची आणि अशा परिस्थितीमध्ये महावितरण त्यांच्या जीवाशी कसं खेळते, शेतकऱ्याची कशी थट्टा करते. आणि ट्रॅक्टर जिथं आता ट्रॅक्टरचं तर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता इथं ह्याच्या सर्वस्व जबाबदारी जी आहे ती महावितरणने स्वीकारली पाहिजे. मात्र आता पुढं काय करतात अधिकारी, पंचनामा करतात का नाही, पोलीस स्टेशनला अजून गेले नाही ते लोकं. रात्रीचे 9:30 वाजलेत आता आणि इथं चालू आहे मी ह्याच ठिकाणी जिथं घटना घडली आहे. बघा, हे मळणी यंत्र घेऊन ते ट्रॅक्टर इथं आलं होतं. हेच मळणी यंत्र आहे, हे बघा, हे मळणी यंत्र इथं ज्वारी भरण्यासाठी आले होते ट्रॅक्टर घेऊन. इथं हे बघा, इथं चिखल दिसतं, इथं इथं दाखवा, जवळ दाखवा, टायरातलं पाणी पडलेलं आहे, इथं चिखल झालेलं आहे. टायराचे पाणी होतं ते पाणी. आणि हे बघा इथं जिथं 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 ट्रॅक्टरचे टायर फुटलेत ना त्याच ठिकाणी आहे मी आता. हे बघा खाली दाखवा, इथं
जळलेले
कुठं आहे हे बघा, इथं हे बघा, इथं काळं दाखवा, हे हे काळं पडलं इथं,
ट्रॅक्टर टायर जळलेले.
पूर्ण जळालंय पाठीमागं इथं जळाले.
इथं पण आहे. हे बघा, हे बघा, इथं पण आहे ट्रॅक्टरचं टायर जळालेलं. आणि हा हाताला हे बघा, हे बघा चालू आहे, ह्याच्यामध्ये लाईट आहे आता.
किती धक्कादायक घटना आहे, मात्र महावितरणचे अधिकारी गांभीर्याने घेत नाहीत. शेतकरी सतत वेगवेगळ्या प्रकारे अडचणीत असतो आणि आता जे ट्रॅक्टरचे टायर फुटले त्याच्यामुळे आणखीन त्या शेतकऱ्यावर, शेतकरीच आहेत ते पण, आणि किती मोठं संकट आहे. आता ही शेतकरीसुद्धा शेती करायचं म्हटलं इथं तर त्या शेतकऱ्यालासुद्धा अडचण आहे. शेतकरी आता भेटले नाहीत आपल्याला. मात्र रात्रीचे 9:30 वाजलेत, आज 19 मार्च 2024 तारीख आहे, रात्रीची 9:30 वाजण्याची वेळ आहे. मला इथून एक कॉल आला होता, अशाची घटना घडली म्हणून मी आता त्या फोनच्या अनुषंगाने इथं बातमी करायला आलो. प्रकरण काय असतं आणि नेमकं काय घडतंय ग्रामीण भागामध्ये हे सतत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र शेतकऱ्यावर जी संकट ओढवलेलं आहे आताचं, ह्या शेतकऱ्याला तात्काळ प्रशासनानं मदत करणंसुद्धा गरजेचं आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, वडगाव जहागीर, उस्मानाबाद, धाराशिव.
करंट लागून त्यांच्या ट्रॅक्टर आणलं त्या टायर जळाले ते. एवढ्या साईडला तारा खाली येत्या.
हां,
त्या झेंड्याला तार लागते.
शिव आहे का? शिव शिव ही
त्याला हां हां हां
ह्याला तारा लागते त्या. एवढी हाईट आहे, एवढी तार 11 क्यूची लाईट आहे विशेष.
हां होय.
ठीक आहे, या पलीकडे
टायर म्हणजे ही टायर कसं काय, टायरला काय झालं?
पेटली होती की जाळ त्यानं ती तार लागून कडबेची पेंडी हल्ली.
5:30च्या आसपास.
संजय,
त्याला ते हात
हे टायर कुठं आहे? ते फुटलेलं दाखवा
काय टायर जळून सगळी झाली, ती पाणी पुन्हा बाहेर आलंय. पाणी होतं त्यात.
हा, पाणी असतं.
पाणी बघितलं का तुम्ही ते जळताना?
हा,
कोण तुम्ही होता?
ते हे होते बाया पाच होत्या, चार बाया कंस टाकणार.
नव्हते बाया, बाया होत्या,
बाया होत्या पाच.
ते आता एवढ्या उंचीचं तार आहे त्यांचं, एवढ्याच उंचीला येईल.
महिला असल्या आणि शेतकरी महिला
कुणाचे?
बघ काय कर गाडी हा रोड केले ना. नाही ट्रॅक्टर नाही
न्यायचाच प्रयत्न केला आम्ही, ती गाडी टायर सगळं ट्यूबवर बाहेर निघायला लागले.
तिथून आणलं होतं आम्ही इथपर्यंत, कंडिशन वाटाणा गेली म्हणून मग.
ते ट्रॅक्टर हॉटेल पासून माघारी आणलं होतं.
MSCB लोक येऊन बघून गेले.
काय म्हणलं ते?
आता तुम्ही ते जे मॅडम तर म्हणल्या तुमच्या तुम्ही हे करीत जावा, काळजी घेत जावा.
झालेलं कबूल केलं का त्यांनी?
वायरिंग चला आता मिशन आहे तिथं जागेवर उभं आहे. हे फक्त मी ट्रॅक्टर यांच्या परस्पर आणलंय मालकाच्या तिथं आणलं
भाऊ भाऊ आहे ते दोघंही. ह्याचं ट्रॅक्टर आहे ते, हा.
परस्पर आणलं मी पाणी जिरवाय. चला की मिशन आहे जागेवर. डायरेक्ट सगळे बोलील लाईन.
नंबर नंबर पुन्हा त्याने व्हिडिओ कुठला तरी बघून.
आता टाकला.
चालू. काय वेळ.
दुपारच्या.